हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे पनीर भुर्जी. तर पनीर भुर्जीसाठी घेतलेले आहे पनीर, त्याचबरोबर घेतलेलं आहे टमाटर, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं, कांदा आणि शिमला मिरची घेतलेली आहे. तर हे सर्व बारीक कापून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट मसाला, लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, मीठ, धने पावडर आणि हल्दी आणि कस्तुरी मेथी, एक कस्तुरी मेथी घेतलेली आहे. तर हे सर्व सामग्री घेतलेली आहे. आता मी बनवायला सुरुवात करते. तर मी पनीर भुर्जीसाठी भांडं घेतलं, त्यामध्ये तेलसुद्धा घातलेलं आहे आणि ह्या बाजूला मी पॅन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कस्तुरी मेथी थोडं भाजायला ठेवले. सेकून घ्यायचे, कस्तुरी जास्त नाही भाजून घ्यायचे, हलके भाजायचे. तर ह्यामध्ये मी थोडंसं जिरं घालते. तर हे थोडंसं जिरं घातलं. आता यामध्ये लसूण घालायचं. लसूण तेलामध्ये चांगल्यापैकी परतून घ्यायचं. तर असे लसूण परतून घ्यायचे. आता त्यामध्ये आलं घालायचं. आलं थोडंसं एक इंच आलं घेतलं होतं आणि मिरची दोन मिरच्या घेतल्या होत्या हिरव्या, त्या बारीक कापून घेतलेल्या. तर हे छानपैकी असं परतून घ्यायचं. आता त्यामध्ये कांदा घालायचा आणि मिरची, कांदा मिरची तेलामध्ये परतून घ्यायचं. तर हे कांदा सुद्धा छानपैकी तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये टमाटर घालायचं. कांदा कांद्यामध्येच टमाटर चांगलं परतून घ्यायचं. तेलामध्ये कांदा टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचं. यामध्ये आता मीठ घालते. मीठ घालून थोडं झाकण लावून घेते टमाटर शिजायसाठी. आता झाकण लावून घेतलंय टमाटर शिजवायसाठी. आता झाकण काढून बघूया. तर टमाटर सुद्धा शिजलेलं आहे. आता यामध्ये सर्व मसाले घालायचे. पहिलं लाल तिखट मसाला घालायचा. लाल तिखट मसाला घालण्याच्या आधी मी हिंग घालणार आहे. हे हिंग पावडर घेतलेलं आहे, तर ते पहिलं घालायचं. अगर हिंग पावडर नसेल तर चालू चालेल, तसं काही नाही.
तर असं हिंग घालायचं. आता बाकीचे मसाले घालायचे. आता यामध्ये लाल तिखट मसाला घालायच्या आधी लाल तिखट मसाला तेलामध्ये चांगल्यापैकी परतून घ्यायचा. आता त्यानंतर थोडी हळदी घालायची. हळदी घातल्यानंतर बाकीचे सर्व मसाले घालायचे. धने पावडर, गरम मसाला सर्व घालायचे. एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे पनीर भुर्जी. यामध्ये अगर हिरवी कांद्याची पात असती तर छान लागली असते. हिरवी हिरव्या कांद्याची पात घातल्याने पण टेस्टी बनते पनीर भुर्जी. आता यामध्ये मी शिमला मिरची घालते आणि थोडीशी कोथिंबीर. तेलामध्ये परतून घ्यायचे सर्व मसाले, शिमला मिरची आणि कोथिंबीर. आता पनीर आहे ना या किसणीमध्ये किसायचे, असं किसून घ्यायचं. तर असं मी पनीर किसणीमध्ये बारीक करून घेतलेले आहे. हाताने सुद्धा करू शकता, पण असे बारीक छान मग पनीर भुर्जी बनते त्याच्याने. आता हे मसाला सुद्धा छानपैकी झालेला आहे. आता यामध्ये पनीर घालायचं. गॅस स्लो ठेवायचं. तर असं परतून घ्यायचं व्यवस्थित. आता हे असं छानपैकी परतून घेतलेलं आहे पनीर. आता याला थोडा वेळ शिजवायला ठेवायचे, पाच मिनिटं. झाकण लावून पाच मिनिटं शिजवायला ठेवते आणि तुम्हाला मी पाच मिनिटात भेटते. आता झाकण काढून बघूया, पाच मिनिटं झालेले आहेत. तर छानपैकी झालेले आहे पनीर भुर्जी. पराठा किंवा चपाती किंवा तांदळाच्या भाकरीवर घ्यायचे खायला. तर आता यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी घालायची.
तशी कस्तुरी मेथीसुद्धा घातलेली आहे. त्याला चांगले व्यवस्थित कस्तुरी मेथीला परतून घ्यायचं. खूप छान टेस्टी वाटते पनीर भुर्जी आणि खुशबू छानपैकी आलेली आहे पनीर भुर्जीचं आणि एकदम छानपैकी झालेली आहे. तर आता हे यामध्ये थोडंसं मी कोथिंबीर घालते. तर तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवा पनीर भुर्जी. आता हे अशी झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. तर खूप छानपैकी झालेले आहे, गरम गरम आणि पराठे बरोबर तर खूपच छान लागते. तसे पनीर भुर्जी केलेली. आता यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालते. तर गाईज, तुम्हालाही माझी बनवलेली पनीर भुर्जी रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.